नमस्कार मंडळी, आज आपण गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी ओल्या नारळाच्या करंज्या कशा करायच्या ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, त्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण बिलकुल पण इथे मैद्याचा यूज नाही केलेला आहे, तरी पण या जवळपास 8 ते 10 दिवस व्यवस्थित टिकतात. मीठ टाकले आहे चवीनुसार, त्यानुसार थोडंसं गरम करून मी इथे साजूक तूप टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं साहित्य आणि त्यानंतर थोडंसं घट्टसर असं पीठ मळून भिजत आपण याला ठेवूया. जास्त सैल पण नाही मळायचं आणि खूप जास्त घट्ट पण नाही मळायचं, मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की नंतर रवा पण फुगतो. आणि हे आपण 5 मिनटं याला व्यवस्थित भिजायला ठेवूया. याला थोडंसं तेल लावून घेऊया आपण आणि 2 ते 3 मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे हे. आणि नंतर याला आपण भिजत ठेवूया, म्हणजे रवा थोडासा भिजला जाईल आणि ज्या आपल्या करंज्या आहेत त्या पण खुसखुशीत होत्या आणि जास्त दिवस टिकण्यास मदत होता. तर आपण आता सारण बघूया ओल्या नारळाचं कसं करायचं ते. तर मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे 2 टेबलस्पून. त्यामध्ये आपण ओला जो नारळ आहे तो मी मिक्सरमध्ये काढून आणि तो टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे 2 वाटी नारळाचा किस घेतलेला आहे, त्याला 1 वाटी गुळाचं प्रमाण असं प्रमाण ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये जे तुम्हाला वाटले ते ड्रायफ्रूट्स घालायचे आहे आणि खसखस पण घालून आपण आता सारण हे बनवायला घेऊया. आता हे सारण तयार झालेलं आहे, हे गार पडण्यासाठी आपण थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आता हे बघा, इथं मी 5 मिनटं हे पीठ भिजायला ठेवलेलं होतं आणि आता आपण ओल्या नारळाच्या करंज्या करायला घेऊया. करंज्या करण्यासाठी एक छोटासा गोळा घेऊया पहिले, त्याचं एक पातळ लाटायचं आहे, जसं आपण नॉर्मल करंज्या करतो एकदम तसंच. आणि त्यामध्ये आपण आता आपलं जे सारण आहे ते भरायचं आहे. व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे. आणि तुम्ही या करंज्या साचा असेल तुमच्याकडे तर त्यांनी पण करू शकता. आणि हे ज्या बाइंडिंगसाठी पाणी किंवा दुधाचा वापर तुम्ही करू शकता. आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून ती जास्त मोकळी राहणार नाही, मध्ये जागा राहणार नाही जास्त, तर व्यवस्थित बंद करून घ्यायचे आणि साच्याच्या साहाय्याने आपण त्याला करंजीचा आकार देऊया. हे बघ, झालं. अशा तुम्ही सगळ्या करंज्या बाकीच्या करून घ्यायच्या आहे. आणि तळायच्या वेळेस जे तेल आहे ते जास्त गरम करायचं नाही, मीडियम फ्लेमवरती मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आणि करंज्या टाकल्या टाकल्या लगेच त्याला उलटवायचं नाही आहे. करंज्या आपोआप जेव्हा खालून पूर्णपणे तळली जाते त्यावेळेस ती आपोआप वरती येते तेलामध्ये, तर त्यावेळेस चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला खालची साईड वरती करून आणि जी वरची साईड आहे ती व्यवस्थित तळून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटात व्यवस्थित मीडियम गॅसवरती आपल्या तळून झालेल्या आहे. तर तुम्ही नक्की या गणपतीला ओल्या नारळाच्या करंज्याचा प्रसाद गणपतीसाठी करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटूया नेक्स्ट रेसिपीपर्यंत. Bye bye.